देशातील वीज कामगार एकजुटीचा
विजय असो.
खाजगीकरण धोरण मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सार्वजनिक सेक्टरचं धोरण खाजगीकरण धोरण मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सार्वजनिक कंपन्यांचं खाजगीकरण धोरण मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देशव्यापी विजय असो.
विजय असो, विजय असो.
अरे आवाज दो.
हम एक है.
हमारी ताकत, हमारी युनियन,
हमारी युनियन, हमारी. आवाज दो. आवाज दो. संयुक्त किसान मोर्चा. शेतकरी, शेतमजूर, कामगार, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, विद्यार्थी, महिला, युवक यांना रोजगार मिळालाच पाहिजे. अरे चार श्रम कानून लागू करणारं भाजपा प्रणित नरेंद्र मोदी सरकार, नरेंद्र मोदी शाह सरकारचं धोरण मुर्दाबाद. अरे शेतकरी कामगार विरोधी धोरण घेणारं नरेंद्र मोदी शहा Maharashtra तील देवेंद्र फडणवीस सरकारचं धोरण मुर्दाबाद. अरे वीज वितरण नाटक अटी लादून कामगारांचं प्रचंड शोषण करणारं धोरण लागू करणारं सरकारचं धोरण मुर्दाबाद.
भारत देशामध्ये श्रमिक वर्गाचा संताप हा रस्त्यावर उतरलेला आहे. अखिल भारतीय स्तरावर संयुक्त किसान मोर्चा, त्याच्यासोबत या देशातल्या डाव्या पुरोगामी पक्षाच्या आमच्या 10 संयुक्त कामगार संघटना यांनी आज संपूर्ण देशभर भारत बंदचं ऐलान केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज खामगाव तालुक्यामध्ये सुद्धा सन्माननीय उपविभागीय कार्यालय यांच्या कार्यालयासमोर आज या ठिकाणी MSC workers federation, Akhil Bharatiya Kisan Sabha, student federation of India आणि इतर जनसंघटनांच्या वतीने या ठिकाणी या भाजपा प्रणित नरेंद्र मोदी यांच्या श्रमिक वर्ग विरोधी जे धोरण घेतलेलं आहे त्या धोरणाचा या ठिकाणी आज आम्ही तीव्र या ठिकाणी निदर्शनामध्ये निषेध करत आहोत, निषेध करत आहोत, निषेध करत आहोत. आज आपल्याला माहिती आहे की देशामध्ये प्रचंड महागाई वाढलेली आहे, प्रचंड बेरोजगारी आहे. देशामध्ये शेतकरी, शेतमजूर, कामगार, कष्टकरी वर्गांच्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आत्महत्या होत आहेत. सरकारचं धोरण म्हणजे शेतकरी, शेतमजूर, कामगार, कष्टकरी वर्गाचे ज्वलंत प्रश्न आणि शासनाचं जनविरोधी धोरण ते हाणून पाडण्यासाठी या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याला माहित आहे की आज भाजपा प्रणित नरेंद्र मोदी सरकार आणि Maharashtra तील देवेंद्र फडणवीस सरकार यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जे 4 श्रम कानून या ठिकाणी आणलेले आहेत ते श्रमविरोधी कानून आहेत. आपल्याला माहित आहे की आम्ही दिल्लीमध्ये 379 दिवस संयुक्त किसान मोर्चा त्या ठिकाणी बसला, 10 लाखापेक्षा जास्त लोक होतो. आम्ही 3 काळे कायदे रद्द करायला लावलेत, पण ते आजच्या मागच्या दर्जात लागू करता पण अजूनही शेतकऱ्यांना MSP मिळालेलं नाही. आता जर तुम्हाला माहिती आहे की डोनाल्ड ट्रम्प टेरिफ कार्ड जर लागू झालं तर आमचं जे सोयाबीन आणि कापूस येईल ते 5,000 किंवा 3,000 पर्यंत सुद्धा भारत सरकार खरेदी करणार नाही आणि शेतकऱ्यांच्या मोठ्या आत्महत्या होतील. आज दिवसाला रोज 8 आत्महत्या होत आहेत, हा सरकारचा आकडा आहे.
त्या ठिकाणी जर विचार केला तर योग्य वेळेस आम्ही कर्जमाफी करू असं हे सरकार म्हणते. आता तुम्ही मला सांगा, 2029 पर्यंत जर हे सरकार कर्जमाफी करेल तर 15,000 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या असतील. आज कर्मचाऱ्यांना आम्हाला जीपीएफ, ग्रॅज्युटी, रजा, बोनस देण्यासाठी पैसे नाही, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी पैसे नाही, शाळा बंद झालेल्या आहेत. आज शक्तीपीठ महामार्गासाठी या सरकारजवळ 87,000 कोटी रुपये आहेत, पण आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या शेतकऱ्यांना 25,000 कोटी हे सरकार कर्ज माफ करत नाहीत. आज मोठ्या प्रमाणामध्ये आउटसोर्सिंग चालू केलेलं आहे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ठेका पद्धती चालू झालेल्या आहेत. आज हा कामगार या ठिकाणी संतप्त या ठिकाणी झालेला आहे.
मुख्य मागणी आहे? काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे मुख्यतः आजच्या या जन आंदोलनामध्ये की 4 श्रमिक कायदे जे या सरकारनं काळे कायदे लागू केलेले आहेत ते 4 रद्द झाले पाहिजेत. शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव भेटला पाहिजे, MSP, विद्यार्थ्यांच्या त्यांच्या शैक्षणिक शिक्षणामध्ये Maharashtra आणि केंद्र सरकारनं बजेटमध्ये चांगल्या प्रकारे बजेट करून त्यांना KG ते PG पर्यंत शिक्षण फ्री मिळालं पाहिजे. आज प्रत्येकाला रेशन मिळालं पाहिजे. आज या देशामध्ये 85 कोटी लोक आपलं 5 किलो धान्याची लाईन लावून लाईनमध्ये उभे आहेत, त्यांच्याकडे रेशन कार्ड नाही, त्यांचं धान्य आज या ठिकाणी बंद केलं जात आहे. आज मनरेगा सारखा चांगला कायदा आहे, त्या ठिकाणी तो राबवला जात नाही. शेतमजूर.